कालपर्यंत मला विचारत होते खरंच ऑर्डर येणार आहे का तेवीस तारखेला झालेली ऑर्डर अजूनसुद्धा अपलोड का होत नाहीये तेवीस तेवीस अपलोड झाल्या आपली का होत नाही आहे एवढी भीती काही लोकांनी म्हणून दाखवलं की राज्यकर्त्यांनी तर काय केलं नसेल ना न्याय व्यवस्थेला आपलं मेन्शन केलं होतं याच्या व्यतिरिक्त त्यांनी अजून असंही सांगितलं की ह्याच्यामुळे माडाला सत्त ताकीद देण्यात येते की ह्याच्यापुढे त्यांनी कृपया आपल्या प्रोटोकॉलप्रमाणे काम करावं जैन मंदिराचं बघितलेलं आहे आणि आता लोकमान्य नगरचं म्हणजे राज्यकर्त्यांनी शासनाला हताशी धरून अन्याय करायचा आणि लोकांनी रस्त्यावर उतरून त्याचा त्याचं अन्याय दूर करण्यासाठी जगडायचं हाच गेले काही वर्षात पायंडा पडत चालला आणि नमस्कार गेले सहा महिन्यापासून जो लोकमान्य नगर रिडेव्हलपमेंटचा हो जो विषय होता त्याच्यामध्ये पुढे लोकमान्य नगर बचाव कृती समितीच्या माध्यमातून सहा महिने आंदोलन आणि संघर्ष त्या रिडेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये हक्काच्या घरांसाठी चा चालू होता आणि मिनवाईल त्या पिरियडमध्ये ज्यावेळेस आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलनं करत होतो निदर्शनं असतील घेरावे असतील ठिय्या आंदोलन असतील घट्टानाद असेल पत्रं पाठवलेली होती अशी विविध आंदोलनं गेले सहा महिन्यामध्ये पुणे लोकमान्य नगर कृती समितीच्या माध्यमातून तिथल्या सर्व नागरिकांनी केली होती आणि आपण मंडळीनेसुद्धा त्याला चांगली प्रसिद्धी दिलेली होती आणि हे सगळं होत असताना आम्ही त्या पिरियडमध्ये तिथं सन ग्लोरी नावाची एक गृहरचना संस्था आहे सोसायटी आहे तिथं बहात्तर बहात्तर सभासद आहेत अठ्ठेचाळीस सभासद हे सन ग्लोरीमध्ये आहेत ते अठ्ठेचाळीस सभासद आणि सन ग्लोरी, ग्लोरी सोसायटी आणि एक दुसरी एक सोसायटी तिथे नूतन नावाची सोसायटी आहे ती सोसायटीसुद्धा हायकोर्टमध्ये आम्ही पिटिशन दाखल केलेलं होतं पण सन ग्लोरीचं पिटिशन आम्ही ज्यावेळेस दाखल केलं तर साधारण एक दहा ते बारा दिवसापूर्वी दाखल केलेलं होतं म्हणजे बारा दहा बारा तारखेला आम्ही दाखल केलेलं असेल आणि बावीस तारखेला त्याचं पहिलं हेरिंग झालं आणि एक दुसऱ्या हॅरिंगला आम्हाला ऑर्डर मिळाली आणि त्या ऑर्डरमध्ये ज्यासाठी म्हणून आम्ही गेलेलो होतो की जी आपण बघितलं असेल तर द सिक्वेन्स वाईज तुम्हाला मी जर सांगायचं ठरवलं तर ह्या प्रक्रियेमध्ये जी स्थगिती आम्हाला मिळाली त्या स्थगितीच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस सन ग्लोरीला महाडाने एन ओ सी दिली आणि सन ग्लोरी सोसायटी प्लॅन सँक्शनसाठी महानगरपालिकेमध्ये गेले आणि प्लॅन सँक्शन होऊन तिथं त्या पो स्टेटसला होता आणि त्या परिस्थितीमध्ये त्याला एन ओ सी मिळाली तो प्लॅन सँक्शन होतो आहे एप्रिलमधली गोष्ट आहे आणि मे महिन्यामध्ये लगेचच स्थानिक आमदार हेमंत रासने यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं की हे जे दोन हजार बावीसप्रमाणे जे मिनी क्लस्टर म्हणजे एकल रिडेव्हलपमेंटचा जो जी आर होता तो जी आर आपण थांबवला पाहिजे आणि एकात्मिक विकासाचा प्रयत्न केला पाहिजे हे ज्यावेळेस पत्र दिलं त्यावेळेस सी एमनी दोन हजार पंचवीसला लगेचच त्याच पत्रावर रिमार्क मारला आणि त्या पत्रावर सी एमने असं लिहून दिलं ग्रँड स्टे अंटील फर्दर ऑर्डर्स म्हणजे पुढच्या निर्देशापर्यंत ही स्थगिती त्यांनी तिथं त्या लेटरहेडवर हेमंत रासनेच्या ती दिली गेली आणि त्याच्यानंतर महाडाने तेच पत्र घेऊन पुणे महानगरपालिकेला दिलं आणि विविध संस्थांना दिलं आणि महाडाने ते पत्र देऊन सगळ्या लोकमान्य नगरमधल्या टोटल रिडेव्हलपमेंटवर स्थगिती आणली आणि स्थगिती आणल्यानंतर चार ते पाच महिने आम्ही ह्या विषयावर भांडतो आहे म्हणजे जी, जी मी बोललो की तिथं कृती समितीने जी आंदोलनं केलेली रस्त्या घेऊन बरोबर आणि त्याच्यानंतर आम्ही तीच आंदोलन करत असताना कर हायकोर्टला आम्ही पिटिशन दाखल केलं आणि त्या पिटिशनची बावीस तारखेला ते तेवीस तारखेला दोन हेरिंगमध्ये उडालं हेरिंग, ते पि पिटिशन बावीस तारखेला पहिल्या हेरिंग तेवीस तारखेला आमची ऑर्डर झाली आणि ही जी ऑर्डर आता तुमच्या हातात प्रत्येकाच्या जेव्हा सॉफ्ट कॉपी आहे ती ऑर्डर त्याच्यामध्ये आहे आणि गेले पाच ते सहा महिने सुरुवातीपासून जी आमची ओरड होती महाडाच्या बाबतीमध्ये सी एमच्या बाबतीमध्ये तुम्ही जर ह्याच्यामध्ये जर बघितलं तर हे जे पिटिशन आहे ते आम्ही दाखल करताना सन ग्लोरीच्या वतीने केलेलं होतं ते पि त्याच्यामध्ये राज्य सरकार आहे जी स्टेट ऑफ महाराष्ट्र आहे त्याचबरोबर चीफ मिनिस्टरलासुद्धा आम्ही पार्टी केलेलं आहे नंतर मुंबई महाडा आहे पुणे महाडा आहे पुणे कॉर्पोरेशन आहे आणि त्याच्याबरोबर स्थानिक आमदार जो जो हेमंत रासने एम एल ए आहे त्याला आम्ही त्याच्यामध्ये पार्टी केलेलं होतं आणि सगळी परिस्थिती जी इतके दिवस आम्ही भांडत होतो ती परिस्थिती आमचे जे ॲडव्होकेट गोरवाडकर जे आहेत सिनियर काउन्सिलर ते आमची बाजू मांडत होते हायकोर्टमध्ये आणि हायकोर्टमध्ये बाजू मांडत असताना कोर्ट मला वाटतं कुलकर्णी आणि साठे कोर्ट आहे त्याच्यापुढं ही ऑर्डर झाली आणि त्यांनी टोटल महाडाला राज्य सरकारला ह्याच्यामध्ये ताशेरे ओढलेले आहेत आणि ज्या पद्धतीचं राजकीय दबाव या प्रशासनावर आहे तो दबाव का सहन केला आणि क पुणे म्हाडाला मुंबई म्हाडाला यांनी पार धारेवर धरलेला आहे कोर्टाने आणि त्या सगळ्या परिस्थितीमध्ये हे पर जे स्थानिक जी पत्रकार मंडळी आहेत त्याच्यामध्ये प्रिंट मीडिया आहे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे यांनी सातत्याने आमच्यावर जो अन्याय होत होता त्याला वाचा फोडली ती महाराष्ट्र पुढं आणि जनतेपुढं आणलेली आहे आणि आम्हाला तो आता न्याय मिळालेला आहे वा तेवीस तारखेला ऑर्डर झालेली आहे ही ऑर्डर आम्हाला काल आमच्या वकिलांकडे ही काल मिळालेली आहे आणि ऑर्डर मिळाल्याशिवाय बोललो समोर जाऊ जायला नको म्हणून आम्ही आलेलो नव्हतो आज ती ऑर्डर तुमच्याकडे घेऊन आलेलो आहे न्याय मिळालेला आम्हाला आहे त्याच्यामध्ये न्याय मिळत असताना आम्हाला सहा महिने फार संघर्ष करावा लागला आणि ज्या ज्या गोष्टी आम्ही सातत्याने पहिल्यापासून मांडत होतो की कशा पद्धतीने आमच्यावर अन्याय होतो आहे दोन हजार बावीसच्या जी आरप्रमाणे आम्ही काम करतो आहे त्रेपन्न सोसायट्या आहेत प्रत्येक सोसायट्या वेगळ्या आहेत त्यांची आयडेंटिटी वेगवेगळी आहे आणि करत असताना प्रत्येकजण हे त्या त्या विकासाकडे गेले त्यांना जे वाटतं तो विकासात त्यांनी सुद्धा ती प्रोसेसप्रमाणे गेलेली आहेत ते एकोणऐंशी अ ना सेवन्टी नाईन हे प्रमाणे ती सगळी लोक गेलेली होती ती प्रोसेस चालू होती त्रेपन्न सोसायट्यांपैकी जो जो चाळीसच्या प्लस सोसायट्या यांनी विकासक बऱ्यापैकी बघितलेले होते काही काही लोकांचे डेव्हलपमेंट अॅग्रीमेंट झालेले होते काही लोकांचे प्रस्ताव महाडाकडे होते काही लोकांचे सँक्शनिंगला महानगरपालिकेमध्ये प्लॅन होते आणि इतकं सॉलिड स्टेटस असताना आम्ही आमची बाजू गोरवाडकरांनी आमची बाजू इतकी व्यवस्थित मांडली आणि आम्हाला न्याय मिळालेला आहे धन्यवाद तुम्ही जर ऑर्डर बघितली तर त्याच्यामध्ये एका ठिकाणी कोर्टाने स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे की आम्ही हे जाणतो की म्हाडाचे ऑफिसर वगैरे हे अत्यंत दबावाखाली काम करत आहे हे आम्ही अशी म्हणून घेतो आणि त्यांनी ऑफिसर्सना हे सांगितलं तुम्ही जर भीत असाल विरुद्ध कंप्लेंट करायला तर आम्हाला नावं सांगा आम्ही याच्यामध्ये ॲक्शन घेऊ म्हणजे हा किती मोठा निर्णय आहे कोर्टाचा हे तुम्हाला समजेल आणि नुसतं हाच निर्णय नाही ह्या निर्णयामध्ये अजून काही गोष्टी त्यांनी नमूद केलेल्या आहेत आधी जे निर्णय आले होते म्हाडाच्या विरोधात हे सगळे त्यांनी त्या ते ऑर्डरमध्ये नमूद केलेले आहेत की म्हाडा कसं कसं आत्तापर्यंत आपल्या कार्यशैलीला डिफर करतं हे त्यांनी क्लिअर कट त्याच्यात मेन्शन केलं होतं ह्याच्या व्यतिरिक्त त्यांनी अजून असंही सांगितलं की ह्याच्यापुढे म्हाडाला सक्त ताकीद देण्यात येते की ह्याच्यापुढे त्यांनी कृपया आपल्या प्रोटोकॉलप्रमाणे काम करावं अजून तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटतं म्हाडाचे आर्किटेक्ट बनकर साहेब वगैरे होते त्यांच्यावर पण त्यांनी आश्चर्य ओढलेत की बाबा तुम्ही स्वतःहून सुहमोठो जिथे तुमची अपेक्षा पण नाही आहे तिथे तुम्ही स्वतःहून लेटर काढून म्युन्सिपाल्टीला पी एम सीला वगैरे कसं देऊ शकता की हे थांबवा म्हणून खूप विस्तृत ऑर्डर आहे तुम्ही जर अख्खी ऑर्डर जर बघितली तर सामान्य माणसाकरता हा न्याय वेलकम आहे आणि सगळ्यात मला महत्वाचं म्हणजे तुमची साथ पण अतिशय महत्वाची होती वेळोवेळी प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी आम्हाला अतिशय साथ दिली मुलाची साथ आणि त्याच्यामुळे आमचा विषय आम अगदी कायम हा ज्वलंत राहिला आणि त्याची परिणिती ही आज निकालात आहे सगळ्यांचं धन्यवाद ह्याच्यामध्ये दुसरं एक जर तुम्ही डीट बघितलं ना तर स्पेसिफिक नूतन सोसायटी आहे नूतन नूतन ग्रहरचना त्यांना त्यांचा प्रस्ताव येईल त्यांना एन ओ सी पाहिजे तर ती एन ओ सीसुद्धा त्यांनी विदिन पंधरा दिवसामध्ये द्यायची अशी ऑर्डर आहे आणि दुसरा भाग म्हणजे जो मा सन ग्लोरीचा प्लान आहे जो तो कॉर्पोरेशनमध्ये आहे तो सँक्शन करून तो लगेचच्या लगेच द्यायचा त्यालासुद्धा मुदत त्यांनी दिलेली आहे ती पण त्या मुदतीत त्यांना ताबडतोब द्यायचा आहे आणि महाडाला सांगितलं की महानगरपालिकेला पत्र द्या आता ह्याच्यामध्ये हे जे, जे बोलत आहेत तर नीट बघितलं तर जिपींना आपण सातत्याने भेटलो होतो जैसवालांना जयस्वाला सुद्धा ही गोष्ट याला दिवलेली आहे आणि जे पुणे महाडाली पत्र महानगरपालिकेला दिलेले आहे ना किंवा सोसायट्यांना दिलेलं आहे पुणे महाडाला पत्र मुंबईने दिलेले आहे साळून का कोण त्यांचे अधिकारी आहेत त्यांनी ते पत्र दिलेले कशाच्या आधारे पत्र दिलेलं आहे तर ह्या लेटर सही केलेल्या ले आधारे दिलेले तुम्ही स्थगिती खाली त्या ही पत्र खाली फॉरवर्ड करा तुम्ही आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिक ऑर्डर्स आहेत आणि त्याच्यामध्ये एक आहे की स्थानिक प्रशासन हे जे आहे हे जे सत्ताधारी आहेत राज्यकर्ते त्यांच्या दबावाखाली काम करते असं निदर्शनात आणून दिलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांनी हे पण दिलेलं आहे की या ठिकाणी ऑर्डरमध्ये स्पेसिफिक सांगितलं आहे की स्थानिक आमदारचा कशा करता इथं असला पाहिजे हे पण त्या ह्याच्यामध्ये तुम्ही नमूद केले इतके ताशेरे ओढलेले आहेत ना एकंदरीत तुम्ही बघितलं नाही आणि त्याच्यामध्ये आम्ही सीएमला पार्टी केल्यामुळे आता सीएमनी सुद्धा सही केलेली त्याच्या व्हॅलिडिटीच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रश्नचिन्ह राज्य यांनी कोर्टाने केलेला आहे आणि एकंदरीत सगळ्या ऑर्डरमध्ये एक, एक वाटतंय की हा जो प्रकार झालेला आहे त्याच्यावर त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे तर उलट जाऊन माझं मत आहे की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते जे सातत्याने बोलत होते की माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे बरं साडे सोळा एकरची जागा आहे ती अगदी प्राईम लोकेशनवर ता, आहे त्या त्याच्यावर ड्रीम प्रोजेक्ट करायचं त्याच्यामध्ये काही काही गोष्टी तुम्ही जर नीट वाचल्या त्याच्यामध्ये लक्षातील कोर्टाला एवढं स्पष्ट सांगता येत नाहीये पण तुम्हाला मी सांगतो यांची लक्ष फक्त तिथल्या जागेवर आहे एस आर ए नंतर तुम्ही जर बघितलं तर जैन बोर्डिंग नंतर महाडाच्या आता तिथं तो जो शंभर प्लस जागा आहे येवड्याची तिथं सुद्धा बिल्डर येऊन बसलेला आहे आता तिथं सुद्धा आम्ही जाणार आहे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये बघितलं तर पुणे शहरामधल्या ज्या ज्या म्हणून जागा आहेत त्या जागेंवर या लोकांच्या डोळ्या आहेत आणि राज्यकर्ते एवढे प्रेशर करत आहेत प्रशासन दबावाखाली आहे ह्या ही जी ऑर्डर तेवीस पाणी आहे ऑर्डर एकच म्हणायचं आहे त्यांना की स्थानिक प्रशासन हे जे सत्ताधारी आहेत ह्यांच्या दबावाखाली काम का करतय आहे हा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे सरते शेवटी आम्ही मात्र या अजगराच्या तावडीत सुटलो त्याच्यामध्ये तुमची सगळ्यांची मदत आहे आणि बऱ्याच राज्यकर्त्यांनी सुद्धा प्रत्यक्ष प्रत्यक्ष आम्हाला मदत केलेली आहे ज्यांनी ज्यांनी म्हणून प्रत्यक्ष प्रत्यक्ष मदत केली त्यांचे धन्यवाद आणि हे सगळं ह्याच्यामधनं आता आम्ही लोकमान्य नगर जी हाऊसिंग बोर्डची सोसायटी आमची ती सोसायटी सुटलेली आहे आणि आम्ही फार पुढे गेलेलो होतो येणाऱ्या काळामध्ये तिथं फास्ट रिडेव्हलपमेंट होईल जी लोकं घरं सोडून गेलेली आहेत ती आता जो जो डोळ्यात पाणी येत आहे कालपर्यंत मला विचारत तरी खरंच ऑर्डर येणार आहे का तेवीस तारखेला झालेली ऑर्डर अजूनसुद्धा अपलोड का होत नाही आहे तेवीस तारखेला ऑर्डर झालेल्या इतर त्या अपलोड झाल्या आपली का होत नाही आहे एवढी भीती काही लोकांनी म्हणून दाखवलं की हे राज्यकर्त्यांनी तर काय केलं नसेल ना न्यायव्यवस्थेला आपली ऑर्डर काय येत नाही आहे ती ऑर्डर सत्ते शेवटी काल आमच्या हातात मिळाली आणि आम्ही ॲक्च्युली श्वास सोडला त्यानंतर आणि आमच्या आंदोलनाला यश आलं आणि आपल्या सहकार्यामुळे आलं असं आम्हाला वाटतंय मला वाटतं कुणाला प्रश्न काय विचारेश काय तुम्हालाही सांगत म्हणजे याच्यामध्ये जशी ऑर्डर झाली पुढचा जो तुम्ही म्हणता काय म्हणाल तुझं जशी ऑर्डर झाली तसं लगेच म्हाडाने सुद्धा सुरू केलं काम ऑर्डर येत नाही तोपर्यंत लगेच त्या कुणाचं पत्र आहे ते साळुंख्यांचं पत्र आहे साळुंख्याचं पत्र तुम्हाला दाखवतो मी दोन मिनटं एक पत्रसुद्धा यायला सुरुवात केली म्हाडाची की के बाबा काम करायला आमची काय हरकत नाही आहे अमुक आहे तिथं पत्र पाठवली मी तुम्हाला ते पत्र पण पाठवतो हे त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला एक सांगतो की आत्ता आता, आता सन ग्लोरी आहे त्याचे मला वाटतं सेक्रेटरी इथं आहेत त्या आहेत आता त्यांचं त्यांना पत्र गेलं महानगरपालिकेचं म्हाडाचं पत्र लगेच गेलेलं आहे त्यांचा प्लॅन आता प्रोसेसप्रमाणे पैसे भरून सँक्शन होईल सँक्शन झालं झालं की बिल्डिंग जे का डिमॉलिश होईल बांधकामाला सुरुवात होईल आता या ठिकाणी हे तुमचं कुठलं छत्तीस सोसायटी ना स्कायलाइन स्कायलाईन वाले हे चेअरमन आहेत आता स्कायलाईनची प्रोसेस आहे की फक्त एन ओ सी मिळायची बाकी झालेली आहे एन ओ मिळाली की प्लान सँक्शनला जाईल ते एन ओ त्यांना द्यावी लागणार आणि सरसकट जरी हा सहा सात बिल्डिंग केलेले असेल तरी बऱ्यापैकी आता जे पत्रव्यवहार इथं चालू आहे ते पत्र पण पाठवतो महाडाची बरोबर नंतर तशी आम्ही स्थगिती दिलीच नव्हती म्हाडा म्हणत आम्ही पुढच्या निर्देशापर्यंत थांबा भरलेलो होतो सारवा सारवी जी आपण म्हणतो ना ती आता सुरू केलेली आहे पण आता त्यांना ह्या पद्धतीने आम्हाला तुम्ही म्हणता येणार की आता काय करणार फ्युचरमध्ये मध्ये तर आमची प्रोसेस सुरू आहे आम्ही ऑलरेडी होतो आता तर उलट आमचा पाच सहा महिने या लोकांना थांबवल्याचं नुकसान झालेलं आहे त्याच बोलायचं आहे आता ह्या प्रक्रियेमध्ये ना आम्हाला तर तु, तुम्ही जे म्हणताना शैलेशराव ह्या प्रक्रियेमध्ये आम्हाला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये गोरवडकरांबरोबर चर्चा चालू आहे आणि सहा महिने जे काम थांबलेलं आहे त्याच्यामध्ये विकासकाच्या बाबतीमध्ये सोडून द्या पण सहा महिने आम्हाला सुद्धा घर नाही मिळाली उशीर होणारे सहा महिने घर मिळायला बरं हा तो जो आहे त्याच्यामध्ये काही कायदेशीर आपल्याला का, करता येईल का त्याचा विचार येणाऱ्या काळामध्ये आम्ही शंभर टक्के करू पण आमचा मेन फोकस काय आता आमचे बिल्डिंग इतक्या जीर्ण झालेला आहे इतक्या वाईट अवस्थेत आहेत महानगरपालिकेने महाडाने नोटीस दिलेल्या पडतील अशी भीती आहे पहिल्यांदा आम्हाला त्या आता खाली करून त्या डिमॉलिश करून आम्हाला नवीन घरामध्ये यायचं आहे पण नवीन घरामध्ये येत असताना जो आमचा छळ झाला सहा महिने इतकी वाईट गोष्ट आहे तुम्हाला मी सांगतो की इतक्या महिला एक महिलेचं मी बघितलं स्ट्रेचरवर आली होती आणि ती तिच्या घरासाठी ती तिच्या डोळ्यामध्ये पाणी होतं कालपर्यंत मला अनेक लोक म्हणतात की आता ही ऑर्डर मिळ मिळालेली आहे पण आम्ही आहे तोपर्यंत म्हणजे आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्हाला तो घर मिळणार का इतकं ते वेदनादायी आहे त्या बाई ज्या उन्हातानाच्या इतक्या सिनियर महिला उन्हामध्ये उभ्या होत्या आणि घोषणा देत होत्या काही काही समी तो थाळ्या वगैरे वाजवले घंटानाद केल्या निदर्शनं केली महाडाच्या बाहेर जाऊन इतक्या वाईट अवस्था होत्या आणि त्यांची लढाई आहे ना लोकमान्य नगर म्हणजे ह्याच्यामध्ये क्रेडिट कुणीच घेऊ नये माझ्या सहित कुणी घेऊ नये प्रत्येक त्या ठिकाणची जी समस्या आहे तिथं महिला असतील पुरुष असतील म्हणजे सिनियर सिटीजनची कॉ कॉलनी येते आणि सगळे सिनियर सिटीजन महिला पुरुष रस्त्यावर होत्या ज्या पद्धतीने घोषणा देत होते पहिले निदर्शन केले ना आम्ही त्याच्यामध्ये दोन जण चक्कर येऊन पडले बरोबर आहे लढा इथं का आता तुमच्या याच्यात तर नगरसेवक हो, तुमचे स्थानिक कोण तुमचे स्थानिक आमदार गेले नगरसेवक कुठे दिसत नव्हते त्याची संधी जसं त्रास तुम्ही त्यांना देणार आता तुम्हाला सगळी आहे त्याच्यामध्ये ग्रुप आहे आता त्याच्यामध्ये शेकडो सभासद आहेत आठशेपैकी पैकी बारापैकी सगळे सभासद तिथं आहेत त्याच्यामध्ये जे सभासद ज्या पद्धतीने व्यक्त होत आहेत ना त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये आपण काय सुरुवातीपासून काय का बोललेलं होतं की याच्यामध्ये राजकीय पक्ष नको याच्यामध्ये राजकारण नको आपण आपली लढाई लढू या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्हाला असं वाटतं की स्थानिक आमदार जो आहे त्यांनी सहा ते सात महिने आमच्या रिडेव्हलपमेंटला उशीर लावला सिनियर सिटिजन जे आहे त्याच्यामध्ये त्यांना रस्त्यावर उतरावं लागलं आत्तापर्यंत मला असं वाटतं लोकमान्य नगरमधला सिनियर सिटीजन किंवा लोकमान्य नगरमधले नागरिक हे कधीच एवढं मोठं आंदोलन आणि एवढं मॅरेथॉन आंदोलन सहा सहा महिने केलं नसेल शेवटी शेवटी आम्हाला सगळ्या मंडळींना असं वाटायला लागलं की आंदोलन थांबवलं पाहिजे कारण लोकांना एवढं बोलवणं वाईट वाटतं आपल्याला बरोबर हे न्यायालयीन लढाई लढत असताना सुद्धा पण ह्याच्यामध्ये लोकांनी ठरवलेलं आहे शंभर टक्के तुम्हाला जे ज्या पद्धतीमध्ये ज्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी सांगतो की जी लोकं बोलत आहेत व्यक्त होत आहेत हे जे ही जी न्यायालयीन लढाई जिंकलो आम्ही ही ही जी दोन तीन हजार लोक आहेत ना लोकमान्य नगरमधली त्यांच्या घामाची लढाई आहे आणि त्यातनं हा न्याय न्यायव्यवस्थेतनं मिळालेला आहे आणि ह्याच्यामध्ये लोकांना कळलेलं आहे लोकांना काय म्हणायचं आहे ते बरं लोकांना कळतंय की कोण अडचणी करत आहे ह्याच्यामध्ये लोक काय तिथे शिक्षित आहेत याच्यामध्ये असं आहे की आता ज्या लोकांनी तुमचा जो स्पेसिफिक प्रश्नाला मी स्पेसिफिक उत्तर देतो आम्ही कधीही कुठलंही राजकारण केलं नाही राजकारण्याना इथे येऊ दिलं नाही हे आपण जाणत तर ज्या प्रचंड म्हणजे काही लोक जी व्यक्त झाली ती व्यक्त ह्याच पद्धतीने झाली की आम्ही आजपर्यंत यांना मतदान केलेलं आहे इथून पुढे यांना मतदान करणार नाही यांच्या विरोधात जाणार ही लोकांची तळमळ आहे कारण आमच्या घराचा प्रश्न आम्हाला एवढं तसवलं आम्हाला इतकं रस्त्यावर यायला याच कुठेतरी आम्ही कंपनसेन घेणार या निवडणुकीत कुठेतरी आम्ही ह्यांना यांची जागा दाखवून देणार हे सगळे फक्त आमचा प्रश्न नाही हे सगळं पुण्यात घडतंय त्यामुळे लोक लोकांची ही प्रतिक्रिया ज्या प्रतिक्रिया आपण आणि सगळ्यांनी मिळून दाखवल्या त्या वेळोवेळी तुम्ही प्रतिक्रिया घंटा त्याच्यामध्ये काहीच हे नाही निवडणूक जागा दिसणार मी आता जे तुम्हाला म्हंटलो ना की मुख्य अधिकारी पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास महामंडळ पुणे यांची म्हणजे लोकमान्य नगर पुणे या वसाहतीतील पुनर्विकास तर एका वडीमध्ये तिथल्या साळुंकेने एक पत्र लिहिले बघा काय लिहिले त्या पुणे अधिकाऱ्याला दिले मुख्य अधिकाऱ्याला सीईओला की विषयांकित प्रकरणी संदर्भीय पत्रांमुळे दिलेले निर्देश प्रशासकीय कारणास्तवे मागे घेण्यात येत आहेत म्हणजे साळुंके लिहून देत आहेत मुंबईचे मला वाटतं ते साळुंके कोण आहेत मुख्य वास्तुशास्त्रज्ञ व नियोजनकार आहेत ते लिहून देत आहेत की ही जी आम्ही पत्र दिलेलं होतं स्थगितीचं जोडून ते आम्ही मागे घेत आहे ऑर्डरच्या आदल्या दिवशी म्हणजे ऑर्डर जिकडे आलेली आहे आल्यानंतर तुम्हाला हे उद्योग सुचत आहेत मग तुम्ही कशा करता स्थगिती आणली आणि त्याच्यामध्ये आता शैलेशराव जे बोलले की लोकांच्या भावना काय आहेत त्याच्यामध्ये एक व्हॉट्सअप एकच लोकांच्या भावना लोकांच्या फक्त एकच अखेर खोट्या अहंकारी मान्यवरांना जनरेट्या पुढे खोटे का होईना चुकावेच लागले हीच आठशे पाच गुणिले चार बरोबर तीन हजार दोनशे वीसची ताकद परत एकदा एकीचे बळ किती असते हे अधोरेखित झाले निकालात कोर्टाने चांगलेच ताशेरे ओढले आहेत आता मान्यवरांना लोक शेवटचा धक्का देतील सर्वजण सुज्ञ आहेत हे एका व्यक्तीचं तुम्हाला वाचून दाखवलं आणि अशाच प्रकारचे अनेक मेसेज आहेत

पाच ते सहा सोसायट्यांना त्यांनी त्याच्यामध्ये हे सुद्धा आहेत बाजूला बसले त्यांचं मी नाव घेत नाहीये त्याच्यापैकी एक आहेत आणि त्यांनी सांगितलं होतं की आपण डेव्हलपमेंट करू आणि <coughs> त्यांना जे सांगितलेलं होतं एकात्मिक विकास म्हणजे एक क्लस्टर आपण करून करू असं त्यांचं चालू प्रयत्न होते आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांना वाटू शकतं ना ही पाच सात आठ पाच ते सहा सोसायटी आहेत त्या पाच सहा सोसायटीमध्ये सुद्धा अनेक लोक आमच्याबरोबर आंदोलनामध्ये आता दोन हजार बावीस पासून एस एस के एकात्मिक विकासासाठी प्रयत्न करतो आज पंचवीस आहे चार ते सहा बिल्डिंग मध्ये सुद्धा निम्म्याच्या लोक नाही आहेत आणि त्यांना सुद्धा कळलं की एकात्मिक विकासाच्या बाबतीमध्ये लोकमान्य नगरमध्ये बऱ्याच लोकांना नको आहे पण त्यांनी त्यांचे प्रयत्न बावीस पासून करत होते त्याच्यामध्ये आधी लोक तिथं काम करतच होती आणि त्यांनी त्यांचे प्रयत्न करत होते आणि सातत्याने मला सुद्धा बोलत होती सगळी लोक आणि तुम्हालाही सांगू का हे जे एकात्मिक विकासाचे प्रयत्न म्हाडाने दुसरा प्रस्ताव दिला होता आम्हाला मिनी क्लस्टरचा सहा बिल्डिंग एकत्र येऊन करा म्हणत होते तो प्रस्तावसुद्धा व्हीपीनने दिलेला आहे व्हीपीनशी मी बोललेलं होतं त्यावेळेस पण आम्ही तो प्रस्ताव पण डिनाय केला आणि त्याच्यानंतर बोललो की दोन हजार बावीसच्या जी आरप्रमाणे आम्हाला जाऊन द्या मिनवाईल कोर्टात ती चर्चा चालूच होती आणि शेवटच्या पंधरा दिवसांमध्ये सन ग्लोरीला आम्ही घेऊन गेलो ही सोसायटीला आणि सन ग्लोरीच्या पंधरा दिवसामध्ये दोनच हेरिंग झाले आणि कोर्टाने निर्णय दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये राज्य सरकारवर महाडावर हंड्रेड पर्सेंट ताशे ओढलेले आहेत लोकप्रतिनिधींवर ओढलेले कारण नसताना राज्यकर्ते प्रशासनावर दबाव आणताय दबा हे सांगितलं ना या ऑर्डरमध्ये क्लिअर कट दिलेलं आहे आणि मुदत दिली हो त्या नूतनला तर त्यांनी सांगितलं नूतन सोसायटीला पंधरा दिवसाच्या तुम्हाला ती एन ओ सी द्यायलाच पाहिजे कॉर्पोरेशनला प्लॅन सँक्शन करून देण्यासाठी म्हाडाला पत्र द्या बोलले ऑर्डर आधी मिळायच्या आधी पत्र पोचलेले हे एक तुम्हाला मी सांगतो न्याय व्यवस्थेने आम्हाला पूर्ण केलेलं आहे ह्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये चार, चार लोक तर असतातच ना पण अखंड सोसायटी आम्ही चार्ट दिल्या लिहून कि किती सोसायट्यांनी किती विकासकांपर्यंत पोचलेले आहेत जो जो नव्वद टक्के लोक गेलेली होती दोन मिनिटांनी एक शेवट एक घेऊन यांच्याकडनं मला वाटतं की आता ह्या सगळ्या म्हणजे गेल्या काही वर्षात रस्त्यावर उतरल्याशिवाय स्वतःवर अन्याय करून घ्यायचा अधिक करून घ्यायचा म्हणण्यापेक्षा कोण करून घेत नाही परंतु स्वतःवर अन्याय राज्यकर्ते शासनाच्या मार्फत करतायत आणि त्याला आपण रस्त्यावर उतरूनच लढाई द्यायला लागते आणि ती लढाई शेतकरी आंदोलनापासून दिल्लीमध्ये आपण बघितलेली आहे ही हत्तीची म्हणजे हत्ती कोल्हापूरचं आपण आंदोलनात बघितलेलं आहे परवा जैन मंदिराचं बघितलेलं आहे आणि आता लोकमाही नगरचं म्हणजे राज्यकर्त्यांनी शासनाला हताशी धरून अन्याय करायचा आणि लोकांनी रस्त्यावर उतरून त्याचा त्याच अन्याय दूर करण्यासाठी झगडायचं हाच गेले काही वर्षात पायंडा पडत चालला चाललाय आणि तो रस्त्यावर उतरल्याशिवाय लोकांना हे नाही काही न्याय मिळणार नाही ना हे निश्चित झालेलं आहे